महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता वाढली. त्याचं झालं असं की निवडणूक आयोगानं संपूर्ण देशभरात एक नोव्हेंबरपासून एक खास मोहीम राबवण्याचं ठरवलं. या मोहिमेचं नाव आहे S I R, म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. आता ही मोहीम कशासाठी आहे? तर आपल्या देशातील मतदार याद्या पूर्णपणे शुद्ध आणि अद्ययावत बनवण्यासाठी. म्हणजे या मोहिमेअंतर्गत मतदार यादी पुन्हा एकदा तपासली जाणार आहे. कुणाचं नाव चुकून राहिलं असेल तर ते जोडायचं, चुकीचं नाव काढायचं आणि सगळ्या याद्या अचूक करायच्या. थोडक्यात काय, तर प्रत्येक मतदाराची माहिती अपडेट होईल आणि नवीन मतदारांना मतदानाचा हक्क मिळेल. पण आता याच कारणामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण ही S I R प्रक्रिया पूर्ण होऊन शुद्ध मतदार याद्या तयार होईपर्यंत महाराष्ट्रातील निवडणुका पुढे ढकलल्या जाव्यात अशी मागणी करणारी एक विशेष अनुमती याचिका थेट सुप्रीम कोर्टात दाखल केली जाणार आहे. काही सामाजिक संघटना आणि नेत्यांनी ही विशेष अनुमती याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आधी याद्या व्यवस्थित करा, मगच निवडणुका घ्या, कारण चुकीच्या याद्यांवर निवडणुका घेणं योग्य नाही. आता सुप्रीम कोर्ट या मागणीवर काय निर्णय देत आहे यावरून ठरेलच की निवडणुका वेळेवर होणार की पुढे ढकलणार. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.